आलेले आदरणीय काळुंगे सर, आदरणीय संभाजीराव शिंदे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, आदरणीय सुधीर भाऊ अभंगरावजी, बाळू घोडकेजी, गणेश दादा, सुनंजय दादा, संदीप खूप आहे, खूप मोठं गाव आणि खूप मोठी सभा आपण येणाऱ्या दिवसात या ठिकाणी घेणार आहे. पण आता सांगण्याचं तात्पर्य हेच की आता दादा ते तुम्ही जे म्हणत होता एवढ्या गावाला अडचणी आहेत आणि तुम्ही म्हणाल की तुम्ही घोषणा, आश्वासन, शब्द या सगळ्या गोष्टींना वैतागला. तुम्ही पण त्या ठिकाणी म्हणाला कॅनलला अजून पाणीच सोडलं नाहीये आणि अजून किती तुम्ही सहन करणार आहात मला सांगा. दहा वर्ष सहन केलं, दहा वर्ष त्यांना मतदान केलं आणि तुम्ही सहन केलं, तुमचा अपमान झाला कारण का त्यांनी जे सांगितलेला शब्द एकही शब्दाची पूर्तता झाली नाही. तुमचा वापर करून घेतला मतदानासाठी, सत्तेत आले आणि सत्तेची फक्त मजा त्यांनी घेतली. पण आता जेव्हा तुम्ही अडचणीत आहात, जेव्हा या देशाचा सोलापूरचा शेतकरी अडचणीत आहे, तेव्हा मात्र त्यांनी तुम्हाला वाऱ्यावर सोडून दिलं. आणि पुन्हा एकदा आता तुमच्या समोर येत आहेत खोटं नाटं सांगून, बिंबवतायत, गंडवतायत आणि परत तुम्हाला प्रवृत्त करतायत मतदान करायला. आणि म्हणून आमचा गावभेट दौरा महत्वाचा आहे की तुम्हाला जाणून करून द्यायला, जाणीव करून द्यायला की बघा यांनी मागच्या दहा वर्षात फक्त तुमचा फायदा करून घेतला, त्यांनी फक्त फायदा करून घेतला तुमच्या जीवावर. ते लोक मोठे झाले, पण तुम्हाला तुमचे काय झाले तर दीडशे रुपयाच्या चपलावर पन्नास रुपये जीएसटी. त्या खताचं पोतं पण सोडलं नाही या लोकांनी. एक लाख जर खत घेतलं त्याच्यावर अठरा हजार रुपये रुपये तुमचे जीएसटी जातात त्या ठिकाणी. चहा घ्यायला गेलं तर जीएसटी. अजूनही पीक विम्याचे योजने मिळाला, योजनाचे पैसे मिळाले नाहीये, न मंजूर मिळा मंजुरी मिळाली आहे कागदोपत्री, पण पैशांची निधीचं वितरण झालं नाही. जनावरांना छावण्या चारा छावण्या नाही आहेत त्या ठिकाणी, शेतीला दर नाही, कांद्याची निर्यात बंद आहे, मार्केट यार्डमध्ये कांदा कुजत पडला, चाऱ्याची निर्यात या ठिकाणी बंद आहे. मग काय केलं मागच्या दहा वर्षात? महागाईने तर उच्चांक गाठला, तीनशे रुपयाचा सिलेंडर बाराशे. त्या महिला भगिनींना विचारा, रेशन दुकानात माल पण मिळत नाही. काँग्रेसच्या काळामध्ये माल मिळायचा, धान्य मिळायचं आणि दिवाळी दसऱ्याला साखर पण मिळायची. आता म्हणताय चहापत्ती घ्या, त्या चहापत्तीने काय पोट भरणार आहे का काय मला सांगा. दोन कोटी युवकांना नोकरी मिळणार होती, गावात दोन तरी मुलं दाखवा ज्यांना नोकरी मिळाली. उलट नोकरीसाठी वन वन फिरतायत.
शासकीय नोकऱ्या बंद झाल्या, खाजगीकरणकडे वळतात. खाजगीकरण जणू काय महाराष्ट्रालाच गुजरात महाराष्ट्राच गुजरातला देणार आहे चालवण्यासाठी. खाजगीकरण करून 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 हळूहळू आरक्षण रद्द करण्याचं त्यांचं कट कारस्थान चालू आहे. आरक्षणाचं पण गाजर दाखवलं. एक दिवसाचं आरक्षणाचं विधानसभेत अधिवेशन घेतलं आणि दुसऱ्या दरवाजाने लाठीचार्ज केला आंदोलकांवर. त्या अधिवेशनात पण आमचे विरोधी पक्षांचा माईक जेव्हा आम्ही बोलायला उठलो तेव्हा ते माईकच बंद केले. म्हणजे अजून किती खोटं सांगणार आणि किती वेड्यात काढणार या देशाच्या जनतेला? तुम्ही ज्यांना विश्वासाने दहा वर्ष निवडून आणलं, फक्त एका पंतप्रधानाचा फोटो बघून त्यांना निवडून आणलं, दोघंही नवखे, काहीच माहित नव्हतं. तुम्ही दिलेली संधी खरं तर सोनं करायला पाहिजे होतं. एवढी मोठी संधी, खासदार बनणं म्हणजे काय छोटी गोष्ट नाहीये.